मी शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या गटाचा परळी विधानसभेचा उमेदवार होतो आणि काल 2 दिवसापासून रंजीत कासले यांचं, psi यांचं स्टेटमेंट ऐकलं आणि मनाला प्रचंड मोठं दुःख झालं, वेदना झाल्या की पोलीस प्रशासन ताब्यात असल्यावर काय होऊ शकतं, की माननीय धनंजय मुंडे यांनी संपूर्ण पोलीस प्रशासन ताब्यात घेऊन, SP असतील, DySP असतील, ॲडिशनल SP असतील, PI असतील, सर्व पोलीस यंत्रणा असेल, ही सर्व ताब्यात घेऊन निवडणूक कशी लढली आणि कशी जिंकली ही त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला एक उदाहरण दाखवलं की संपूर्ण बोगस मतं, कुठलंही प्रशासन तिथं त्यांना डिस्टर्ब नाही, एकच माणूस बटन दाबतो, कुठलाही पोलीसमध्ये सभा त्याच्यात बूथ केंद्रात जात नाही, संपूर्ण मयत लोकांचे मतदान होतात, कुठलंही पोलीस त्यांना त्रास देत नाही. आणि हे सगळं करून सुद्धा पुन्हा EVMला सुद्धा खोडकाड आणि छेडछाड करून EVMला जर एक कासले, रणजित कासलेने सांगितलं की EVMच्या छेडछाडच्या मोबदल्यात मला 10 लाख रुपये दिले, एक कासलेना 10 लाख रुपये दिले, तर मग SPला किती दिले, DySPला किती दिले, PIला किती दिले, सर्व पोलीस प्रशासनाला किती दिले? हे करोडो रुपयाचा एक फार मोठा घोटाळा या ठिकाणी, एक स्कॅन्डल निर्माण या ठिकाणी धनंजय मुंडे यांनी दाखवून दिलेला आहे. कुठल्याही लोकमताची गरज नाही, लोकसोबत राहायची गरज नाही, फक्त पोलीस प्रशासन, यंत्रणा, महसूल हे सर्व प्रशासन ताब्यात घेणे आणि निवडणूक जिंकणे ही एक जी धनंजय मुंडे यांनी संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला एक नवं उदाहरण घालून दिलं की निस्ता आम्ही EVMवर आणि सर्व या सर्व पोलीस प्रशासनावर निवडणूक जिंकू शकतो असं जर दाखवत असतील तर याला काय म्हणायचं आपण या महाराष्ट्रातल्या लोकांनी? ही खरी लोकशाही आहे का? आणि मग खऱ्या लोकशाहीचा या ठिकाणी दाद दे म्हणण्यापेक्षा खरी लोकशाही अस्तित्वात यावी म्हणून आता एक शेवटचा अंतिम पर्याय म्हणून आम्ही फक्त कोर्टाकडे पाहतो. मी या सर्व बाबीच्या विरोधात किंवा हे सर्व धनंजय मुंडेचे जे घोटाळे आणि तुम्ही बघता महाराष्ट्रात पाहता, तुम्ही आता 2-4 महिन्यांना तेच पाहता की धनंजय मुंडे कोण आहेत आणि त्यांचं काय कार्य आहे आणि या सगळ्या कार्याला म्हणजे असंच शोभिवंत किती काम करतात आणि किती लोकशाहीतले नेते सक्षम आहेत ते तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. म्हणून या विषयात मी आता दाद मागण्यासाठी मी आता हायकोर्टात जाणार आहे. एवढंच यापासून बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.